घर चालवण्यापासून ते चॉकलेट फॅक्टरी चालवण्यापर्यंतचा हा जो माझा प्रवास माझ्या या यूट्यूब चॅनलवरती शेअर करणार आहे. घर चालवण्यापासून ते चॉकलेट फॅक्टरी चालवण्यापर्यंतचा हा जो माझा प्रवास आहे तो पहिल्यांदाच आज मी माझ्या या यूट्यूब चॅनलवरती शेअर करणार आहे. हाय, मी ज्योती. आजपासून मी माझ्या लाईफमधले काही लहान मोठे क्षण तुमच्यासोबत शेअर करायला आली आहे.
A few minutes later.
हा चॅनल म्हणजे माझ्या रोजच्या आयुष्यातील खरे क्षण आहेत. जर तुम्हाला माझं असं साधं सोपं आणि प्रेरणा देणारं कॉन्टेंट आवडत असेल तर नक्की माझ्या चॅनलला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे सर्व व्हिडिओ जे आहेत ते वेळेवर मिळत राहतील.
आज आहे चोवीस डिसेंबर आणि हे जे केक्स मी इथे बेक करून ठेवलेले आहेत ती ॲक्च्युली आहे आपल्या नेक्स्ट डेची, म्हणजे क्रिसमसची तयारी चालू आहे, म्हणून हे सगळे केक जे आहेत ते मी बेक करून ठेवले आहेत. सो मी तुम्हाला दाखवते काय काय बेकिंगमध्ये आहे सध्या. हे जो आहे तो आमचा टॉप रनिंगमधला स्लाइस केक आहे, जो की आहे खजूर चॉकलेटमध्ये. त्याच्यानंतर हे जे आहेत दोन, ते आपले आहेत मावा केक. सो मावा पण त्यांचा जो प्रॉपर आहे तो मी इथेच बनवते, जो इथे तुम्ही बघताय हा मावासुद्धा बनवून थंड करण्यासाठी ठेवले. ह्याच्यामध्ये तीन लेअरचा केक आहे. पायनॅपल फ्लेवरमध्ये कस्टमरने ऑर्डर दिलेली आहे. सेकंड आणि थर्ड टियरमध्ये हा केक बनणार आहे. प्लस ह्याचा लुकसुद्धा मी तुम्हाला उद्या दाखवणार आहे, जेव्हा फायनल सगळ्यांचे लुक्स येतील त्याचासुद्धा व्हिडिओ मी पोस्ट. चॉकलेटचे बेस लावून ठेवलेले आहेत, आपल्या काउंटरसाठी सुद्धा आहेत आणि प्लस पेस्ट्रीसाठी सुद्धा केलेले आहेत. हा अगेन एक चॉकलेटचा मूस फ्लेवरमध्ये पेस्ट्री बनणार आहे, त्याच्यासाठी स्पेशल केक बेक केलेला आहे. आणि हा जो आहे तो आपला छोटूसा ट्रफल केक बनणार आहे, हा सुद्धा ऑर्डरचा आहे जो उद्या काउंटरला लागणार आहे. त्याच्यानंतर इथे गनाशसुद्धा बनवून ठेवलं आहे, कारण ते आज सेट झालं तर उद्या प्रॉपर वापरता येणार आहे. कारण उद्या आपल्याकडे गनाश यूज करण्यासाठी खूप गोष्टी असणार आहेत, ज्याच्या ज्याच्यामध्ये असणार आहेत डोनट्स असणार आहेत, क कपकेक्स असणार आहेत, पेस्ट्रीज असणार आहेत. सो सगळ्यामध्ये गनाश लागणार आहे म्हणून ते बनवून एक ठेवलं आहे. आणि लास्ट हा जो आहे स्क्वेअर मोल्डमधला, हा सुद्धा आपल्याला पेस्ट्रीसाठी यूज करायचा आहे, किंवा ह्याच्या जागेवरती आपण एक एमर्जन्सीमध्ये सुद्धा काही ह्याच्यातून केक्स वगैरे बनवू शकतो. सो म्हणून मी तो बेक करून ठेवला. सो अशी ही तयारी आहे माझी, पूर्वतयारी आहे माझी क्रिसमससाठीची. आणि ह्यांचं काय काय कसे कसे लुक्स येतात आहेत, कसे केक्स बनतात आहेत, ह्यांचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती पोस्ट होणार आहे.